टमाटे यावर्षी काहीच परवडले नाही, काहीच भाव गेला नाही. व्यापाऱ्याचा घाटा, शेतकऱ्याला घाटा.
सगळेच घाट आहेत.
हा.
अवघड परिस्थिती.
ही हमाली शेतकऱ्याची, व्यापाऱ्याची.
बस बस.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे शासनानं थोडं लक्ष घालावं जरा, निर्यात चालू करावा शासनाने.
बरं बरं.
बाकी एवढंच सांगणे, बाकी नाही काही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार वार शनिवार. आजची मंडी परिस्थिती आहे, जवळपास वाजले अजून साडेतीन ते पावणे चार रुपये, ए साडेतीन ते पावणे चार. आणि दुपारची मंडी परिस्थिती मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. आत्ताची आवक आहे, दोन लाईनीची आवक आहे. बाजारभाव काय परिस्थिती, आज माल काय भाव विकतोय, वीस किलोसाठीचे बाजारभाव मित्रांनो, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता बघा. लोकल, गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे तिन्ही पण बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. लोकलचे आणि बारीक मालांचे पण बाजारभाव काय चालू आहे ते पण आपण घेतले मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याच्या येणारे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जातील. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक नाही करते, व्हिडिओ लाईक करत जा. धन्यवाद. बोलो आज.
दो सौ इक्कीस रुपया.
दोनशे एकवीस रुपये मीडियम मारले.
मीडियम माल. हाँ.
ठीक आहे. कुठले काका तुम्ही?
जोपूळ पाटील बाबा.
चोपड. यांना खाली करली घ्यायच्या आधी?
नाही, अजून पहिल्यांदाच चाललोय. ते ओळखी तुम्ही त्यांना.
पहिल्यांदा चालले बरं का, ओळखी त्या.
अरे, तो कायम किसान आहे आमचा.
नहीं, सही है, ले- नहीं कायम का- मैं तुमको पहचानता बस.
हा, <laughs> खाली पाहिजे ते जान दो अभी. प्लॉट आवरत आले काका तुमचे?
अब आता जरे चार पुढे होती नाही तर जास्त चार चार पुढे.
चार पाच पाच. ठीक आहे, अजून आठ दहा दिवस चालेल भाऊ.
बस.
बाकी नंतर नाही लागवड काय?
नंतर लागवड आमच्याकडे नाही ना.
बरं, ठीक.
चाळीस.
पक्का ले गए तो बोल क्या लगा?
एक एक तीनशे रुपये खाली व्हायचा भाव.
खाली वैसा भाव दे दोनशे इक्कीस रुपये जा खाली
दोनशे तीस काय वाहणार दोनशे कसं काढावं.
जब वो जा पुणे की गाड़ी तुरंत
बोनीची गाडी तुम्ही बोनी आज तुम्हाला काय बोनी बिनी काय राहत नाही, ते आमच्या दारात बोनी.
तू
तुम्ही काय करता ते जाऊन काय नाही, हे निघल ते निघल, हे असं दाखवाल थोडंफार.
हाँ सर दाखिल या करेट तू छाट के ला अंदर क्या भर के ला रहा भाऊ वो तो देख ले.
कोणतंही काढ ना वरून वरून कोणतंही काढ.
बोला काय करो.
तीनशे रुपये खाली व्हायचं लागेल.
जा
पुढे का
एक नंबर संडास के बारे में
हो, अजून याच्यापेक्षा जास्त भेटते तिकडे जाऊन भेटते.
जा पाँच हो
नमस्कार. किती दिले? दोनशे एकतीस.
ते दिले ना दोनशे एक्केचाळीस रुपये, दहा पाच म्हणजे दोनशे रुपये लागेल तिथं जाऊन.
नाही रे, डायरेक्ट दहा पाच.
नहीं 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 जा कुछ नहीं होना माल साफ दिए जा
द्यायचं द्यायचे तीनशे रुपये.
जा एक नंबर संडास के बाजू में पिल गई से धूप में मत न रख के सब ला रहा माल.
गाड़ी पे भी बॉईल होता है ना, पेड़ पे भी धूप में रहते, उधर किधर छाव किया हमने.
अरे धूप इतनी अभी क्या करेगा.
जा चले.
ढाई सौ रुपये का लगने लगा पहुंच जा.
लेकिन इससे बढ़िया मिलेगा तो उधर जाएंगे, नहीं तो इससे खाली.
ला तो बढ़िया ही देख लो, ला बढ़िया. इकहत्तर रुपये जाए, इकहत्तर रुपये.
बोला, काय भाव चालेल तुम्हाला आज?
किती झाले भाऊ? बारा गाडी भाव खाली वर हे बा, छोटं मोठं आहे. दोनशे एकवीस रुपये लावून देतो, खाली व्हायचं रे. कमी नाही करते आपण लोकल वाले आपा. हा, जाऊ. अहो, कमी नाही करते, जा तुम्ही. ते पल्ली पुल्ली वाले का स्टँडर्ड लोक आपण, जा.
नाही तर नाही तर आपल्याकडे चला दोनशे एक नाही चला डायरेक्ट.
<laughs>
हा, आपल्याकडे चला दोनशे एक नाही डायरेक्ट.
एक रुपया कमी करा नाही तर जागेवरून घोडा लावा, जा.
हा,
जा द्या. मग आता ते म्हणते कमी करता, कसं काय कमी करणार आम्ही?
आपल्याकडे चला मग.
आता तेजी झाली.
कॉन्फिडन्स चांगला आहे यांचा, पाच जाऊन द्या एकदा.
आता बारा जाय ते थोडी शंभर
चला नाही तर आपल्याकडं.
<laughs>
हा,
शंभर जाळ्या घेऊ ना थोड्या वेळाने.
बर,
तर आपल्याकडे चला दोनशे एक नाही डायरेक्ट खाली करून देतो मी आता. चला स्वतः ते दोनशे एक बोललो होतो आधी त्यांना मी.
त्या गाड्यावर जा. दोनशे एकवीस लावेल ना, वीस
खाली करा डायरेक्ट.
हा, खाली करायचं
तारीख येऊन बोला ना मला.
बारा जाळे आहे ना?
मग आम्ही बारा जाळ्या आहे.
सुरुवातीला नाही किटकिट करते व्यापारी, रात्री किटकिट करते ते. जा.
चला त्यांच्याकडे चला, नाही तर माझ्याकडे चला. काय पुढे का?
गाव कोणता माऊली आपलं? चिंचखेड. बर, ठीक.
जेवढं मारा ते समोरच मार.
बोला.
अहो, टमाटे यावर्षी काहीच परवडले नाही, काहीच भाव गेला नाही. व्यापाऱ्याचा घाटा, शेतकऱ्याला घाटा.
हा गाळा आला का लक्षात?
सगळेच घाट आहेत, अवघड परिस्थिती हो.
हा, सगळी हमाली शेतकऱ्याची, व्यापाऱ्याची.
समोर पाच
बस बस,
त्याच्यामुळे त्याच्यामुळे शासनाने थोडं लक्ष घालावं जरा, निर्यात चालू करावा शासनाने.
मिनिटात गाडी खाली.
बर बर,
बाकी एवढंच सांगणे, बाकी नाही काही.
अवघड परिस्थिती हो.
अवघड बरोबर सीझन गेला, कांद्याचं वाटोळं झालं, टमाट्याची परिस्थिती, सगळं भेटणार नाही.
म्हणजे पूर्ण सीझन गेला पण बाजार तीच पर खरी परिस्थिती.
एवढं लाई करा फक्त, बाकी नका टाकू. भाव वाढ नका.
बर बर, ठीक.
तीस आहे ना? काय लावले ते? दोनशे एकवीस रुपये. हम्म. मग
लोकल आहे का गुवाहाटी चालू आहे?
लोकल अडीचशे पर्यंत आहे.
काय परिस्थिती लोकल? लोकल गुवाहाटी
गुवाहाटी साडेतीनशे, बंगला चारशे रुपये.
तीनशे साडेतीनशे, खाली व्हायचे तीनशे जास्त.
हा, ते तुम्हाला माहीत आहे,
बर,
काय भाव लावायचं?
बोलून काय मतलब नाही, मला माहीत नाही, मलाच नाही.
हा, दोनशे एकावन्न लावू का? दोनशे एकावन्न लावू दिली. चला ना मग, दिला दोनशे एकावन्न लावू तुला.
काय भाव मागितलं काका याला?
याला दोनशे एकाहत्तर.
हां, गुवाहाटीला का लोकलला?
नाही, लोकललाच नाही.
ठीक आहे. आणि याला का दोन्ही एकच?
त्याला नाही माहिती, मागितला नाही त्याला अजून.
कुठला माल आहे आपला?
दैवड.
दैवड. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून?
हा, जमतं मावरतच आले.
हा नवीन आहे का?
हा, नवीन.
व्हरायटी कोणती?
ही अरे माणूस आहे.
अरे मा, बर ठीक. काय अपेक्षा आज तुमची, काय भाव जायला पाहिजे?
पेक्षा दोनशे
आहे पण मग खाली व्हायला पाहिजे, खाली होतच नाही.
खाली तर व्हायला पाहिजे. इथून पावते दे, पावत्या दिल्या.
इथं पावत्या गण देता, पण मग तिथं बरोबर करून देता.
हा ठीक आहे, तीच परिस्थिती.
तिथं जवळजवळ सत्तर ऐंशी रुपये कमीच करून देतात.
बरोबर, त्याच्यामुळे पावतीचं काही एवढं हेच नाही, फक्त इथून गाळ्यावरून पाठवायचं पुढे.
हा, मग काय पावतीचं फक्त एक, हा बस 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 गाळ्यावर जायचं बस, बाकी काही नाही.
ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
हा,
मागचा काय बदल होता? परवा तेरवा
एकशे एकाहत्तर दिला होता.
एकशे एकाहत्तर.
हा, भरपूर लुटारू आहे इथं.
हा हा
चिंचखेड.
चिंचकी काय परिस्थिती? गुजरात पलटी किती चालते?
बोलो बोलो, गुजरात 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 गुजरात. ये मीडियम माल है.
फिर अभी कहाँ से बड़े लाएंगे गाव?
हाँ, मीडियम है भाई. काय लावायचे आप बोलो बोला भाव.
फिर बडे
आम्ही सांगितलं अडीचशे रुपये.
एकशे ऐंशी लाव पलटी गुजरात.
दोनशे अकराची पावती.
पलटी पलटी दोनशे एकवीसची पावती घेऊन जा, पावतीची असेल तर एकशे ऐंशी पलटी मार.
नाही एक नाही, पलटीचे तिकडे जाऊन पलटीच करतो आम्ही.
हा, कुठं कुठं आपण जागी पिकअप मध्ये पलटी मार.
कॅरेट वन पलटी.
एकशे ऐंशी रुपये घे कॅश.
नाही, एकशे ऐंशी.
हा नाही सर,
शेवट दोनशे एकतीस.
एकशे ऐंशी पक्के. पाय जाय जाय.
मीडियम माल आहे. कुठले दादा? निफाड.
हा, आणि पाणी
किती लावले याला?
दोनशे एकवीस लावून राहिले.
एकशे एक्क्याण्णव लावलाय.
दोनशे
एकशे एक्क्याण्णव लावला.
दोनशे दोनशे बाई दोनशे एकवीस दोनशे एकवीस
चला बस आता. नाही तेवढा भाव नाही नाही.
प्लॉट आवरत आले का आपले? ठीक. व्हरायटी कोणती होती? अरे मान का सुपर क्वालिटी शाहू आहे मित्रांनो. क्वालिटी साईज मोठ्या साईजमध्ये सर. चारशे सव्वा चारशे साडेचारशे.
अरे कितना है शाहू? ए बाबूजी, शाहू कितना है?
चार सौ इक्कीस में थोड़े जाके पाँच सौ एक लगा
किती आहे? काय लावायचं तुम्हाला?
एक्सपोर्ट क्वालिटी शाहू आहे.
कॅरेट सांगा. भीमाशंकर आडत आहे, भीमाशंकर सांगा लगेच रोख पैसे. कॅरेट पलटी
ये भाई याच्यावर आहे ना,
दाखवा दाखवा.
आम्हाला अहो मोकळा भाव दे का चोरीचा माल आहे.
बोला.
पाचशे
साडेचारशे रुपये लावतो.
हे पाचशे एक्क्याऐंशीचा भाव आहे.
चारशे चारशे एक्क्याऐंशी पर्यंत मागितलं आहे. सुपर क्वालिटी एक्सपोर्ट क्वालिटीला आहे शाहू. डिमांड जास्त आहे शाहू. काय परिस्थिती आहे शाहूची का सेट?
शाहू शेतकरी मागू राहिले सहाशे रुपये, आपण लावले साडेचारशे रुपये.
हम्म साडेचारशे रुपये
शेतकऱ्याची अपेक्षा आहे पाचशे रुपये तरी जायला पाहिजे.
शाहूला.
हा, शाहूला मार्केट आज चांगलं आहे. शाहूची आवक कमी पडली आज.
क्वालिटी बी तशी आहे ना शाहूची.
शाहूची नंबर वन क्वालिटी, नवीन खुडा आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना लावले पाचशे रुपये.
हम्म बरोबर, ठीक.
काका, माल कुठला आहे हो? हो, मा- माल कुठला आहे आपला?
काका, माल दिला का सांगा.
वरखेड आहे. ओके, जाऊ दे. दिले का मागितले?
मागितले.
काय भाव?
तीनशे रुपये मागा.
तीनशे पर्यंत. सुपर आहे ना?
सुपर.
गुवाहाटीला मागितलं असेल.
वाटेल.
व्हरायटी कोणत्या कोणत्या आहे आपल्या?
एकवीस चौऱ्याहत्तर आर्यमान.
एकवीस चौऱ्याहत्तर कोणते ही?
हे आर्यमान.
ठीक आहे, अरे म्हणे. बरं, काय अपेक्षा आज, काय भाव जायला पाहिजे?
साडेतीनशे पर्यंत जायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल. प्लॉट कसं काय आता तुमच्याकडे?
प्लॉट बऱ्यापैकी.
गाव कोणतं आपलं?
करंजवन.
करंजवन डॅम.
हा.
बरं, आता चालू झाले असेल प्लॉट.
एकशे सत्तर आहे सगळं. हा,
हे कोणतं आहे?
एकवीस चौऱ्याहत्तर.
नाही, एकच वक्कल आहे वेगळं.
नाही नाही, एकवीस चौऱ्याहत्तर आहे आर्यमान.
हे वक्कल किती?
हे सव्वीस आहे, हे छत्तीस. हा.
एक्सपोर्टचं काय म्हणजे?
एक्सपोर्ट पावणे चारशे रुपये.
हम्म, देते पण मग आता तिकडे जाऊन परत एक्सपोर्टचं.
खाली नाही होत. एकशे सत्तर.
काय भाव लावायचा?
साडेतीनशे.
हा किती मिडियम किती?
मिडियम नाही, लॉट.
सगळं सारखाच आहे हा आणि तो एकच आहे का?
काय भाव मागितला आज?
आता दिली ना एका भावालाच.
किती दिली शेट्टी?
तीनशे एकवीस रुपये दिली गुवाहाटी.
गुवाहाटी खाली व्हायचं डायरेक्ट सांगून दिलं इडच.
खाली व्हायच, खाली व्हायच.
बरं बरं, गुवाहाटीला दिला ना? कुठला माल आहे माऊली आपला?
हो. आमचा रामशेज आशेवाडी.
कसं काय प्लॉट, कसं काय तिकडे सध्या?
चांगले, एकदम मस्त आहे. आता चालू झाले.
आता नवीन चालू झाले. ग्राफ्टिंग आहे का साधे आपले?
नाही, आता आपली साधी, पण आजूबाजूला ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग वाल्यांना परवडेल का ह्या भावात?
पण मग नाही परवडत, पण फळ नाही ना पोसत. बारीक नाही, बारीक दोन तीन पुढे पहिले.
फळ पोचत नाही का? मीडियम राहतो माल. हा ना, ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
हम्म नंतर बारीक.
तर मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती वाजले जवळपास आता चार. मंडी परिस्थिती जवळपास चार लाईनींची आवक आहे, चार लाईनींची आवक आहे. पाचवीला सुरुवात आहे मित्रांनो. बाजारभाव बघितले आपण, जवळपास बाजारभाव चालू आहे. जुने माल आहे मित्रांनो, जुने माल चालू आहे दीडशे रुपयापासून पुढं आणि सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते चालू आहे तीनशे प्लस. म्हणजे गुवाहाटी आणि बांगलाचे पावतं चालू आहे तीनशे प्लस. बाकी लोकल मालाचे जे बाजारभाव आहे दोनशे रुपयापासून तर अडीचशे, पावणे तीनशे, दोनशे एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपयेपर्यंत देऊ राहिले सुपर क्वालिटीला. शाहूचे बाजारभाव मित्रांनो बघितले आपण, सुपर क्वालिटीची एक शाहू होती, ते टॉप क्वालिटीची, ते मित्रांनो जवळपास चारशे एक्क्याऐंशी रुपयेपर्यंत तिला मागितलं होतं. आणि लोकल सरासरी जर बघितलं शाहूचं साडेतीन, चार, चार रुपयेपर्यंत सरासरी शाहूचे बाजारभाव चालू आहे. बाकी सूप म्हणजे टोमॅटोचे जर हायब्रिडचे बोलले, नमस्कार, तर हायब्रिडचे बाजारभाव चालू आहे मित्रांनो दोनशे रुपयापासून तर अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपयेपर्यंतचे बाजारभाव चालू आहे मित्रांनो. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काही निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. एक लाईक करून जा मित्रांनो व्हिडिओला. धन्यवाद.